Dhammapad अप्पमादवग्गो. पमादं अप्पमादेन यदानुदती पंडितो पय्यापासादमारुहं असोकी सोकिनीं पजं पब्बतठ्ठो व भूमठ्ठे धीरो बाले अवेखती. जेव्हा ज्ञानी पुरुष अप्रमादाने प्रमादाला दूर सारतो तेव्हा तो निशोक व धीर पुरुष प्रज्ञारूपी प्रासादावर चढून तो शोकाकुल आणि अज्ञानी लोकांना जसा पर्वतावर असलेला पुरुष जमिनीवरील लोकांना पाहतो तसा पाहतो. अर्थकथा. महाकाश्यपांनी एकदा आपल्या असाधारण दिव्यदृष्टीने जीवांचे जन्म आणि मरण समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बुद्ध त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला की केवळ बुद्धालाच अस्तित्वाची समग्रता समजू शकते.